नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आयुर्वेदामध्ये गुरुकडून मिळालेले ज्ञान हे रुग्णाला बरे करण्यासाठी पुढील पिढीकडे प्रवाहित करणे महत्त्वाचे असते, असे प्रतिपादन प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर सचिन पवार यांनी वैद्य श्रीनिवास सोमय्याजी यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित नूतन आयुर्वेदिक डॉक्टरांच्या कार्यक्रमात ते बोलत होते. जीवन जगण्याची कला म्हणजे आयुर्वेद आहे, असं मत डॉक्टर बिंदुसार पलंगे यांनी व्यक्त केले. सांगली इथं डॉक्टर पवार आयुर्वेदालय यांच्या वतीने आयुर्वेदाची प्रॅक्टिस सुरू करताना व रुग्णांची यशस्वी चिकित्सा कशी करावी यावर डॉक्टर सचिन पवार, डॉक्टर विशाल मोहिते यांनी सांगलीतील ग्रेट मराठा हॉटेल इथं व्याख्यान दिले. त्यावेळी सांगली, कोल्हापूर व सीमा भागातील शंभर डॉक्टर उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर सचिन पवार यांनी गुरु व शिष्याचे नाते काय असते ते सांगितले. त्यावेळी नवीन डॉक्टरांना प्रोत्साहन देताना प्रसिद्ध वैद्य डॉक्टर बिंदुसार पलंगे म्हणाले, जे सदाचारी असतात तेच आयुर्वेदिक डॉक्टर असतात. गुरुप्रती प्रेम असावे. जसं ब्रह्मा, विष्णू, महेश आहे तसंच ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक आहे. आयुर्वेद खूप सुंदर आहे. ॲलोपॅथिक म्हणजे मेकअप केलेला आहे. आयुर्वेद म्हणजे निकळत सौंदर्य आणि नैसर्गिक आहे. जीवन जगण्याची कला म्हणजे आयुर्वेदिक आहे. तात्पुरता मलम ॲलोपॅथिक, पण बिल्डिंग टिकणे म्हणजे आयुर्वेद. सध्या युवा पिढीचा व तरुणाचा असण्यापेक्षा दिसण्याकडे जास्त कल आहे. आयुर्वेदिक हा लवकर रिझल्ट देत आहे. आयुर्वेदाचा जन्म वैदिक काळापासून पाच हजार वर्षांपूर्वी झाला, तर ॲलोपॅथिकचा जन्म दोनशे पन्नास वर्षांपूर्वी झाला असून आयुर्वेद चिरकाल टिकणार आहे. त्याला इंग्रजांनी बदनाम केले आहे. त्याचं तुम्ही नवीन डॉक्टरांनी सोनं करावं. आयुर्वेदावर निष्ठा ठेवा, समाजात नाव होईल. गुरु शिष्य परंपरा ही आयुर्वेदच पुढे घेऊन जाते आहे. ते काम डॉक्टर सचिन पवार यांनी केले असल्याचे डॉक्टर पलंगे यांनी सांगितले. नूतन डॉक्टरांशी संवाद साधताना डॉक्टर सचिन पवार व डॉक्टर विशाल मोहिते म्हणाले, आता आयुर्वेद फास्ट काम करत आहे. आयुर्वेदाकडे मोठा कल वाढला आहे. हजारो रुग्णांचे ऑपरेशन आयुर्वेदाने टाळले असल्याचे डॉक्टर पवारांनी सांगितले. डॉक्टर मोहिते म्हणाले, पोटात दुखलं म्हणून एका महिलेने घरातील दोन म्हशी विकल्या. फिरून फिरून दोन लाख खर्चून शेवटी आयुर्वेदाकडे म्हणजेच माझ्याकडे आल्या. हे तीन दिवसात तीनशे रुपयात पोट दुखायचं बंद झालं. हा आयुर्वेदाचा रिझल्ट आहे. सध्याच्या युगामध्ये आयुर्वेद ही काळाची गरज असल्याचे डॉक्टर मोहिते यांनी सांगितले. आयुर्वेदामध्ये M R I, C T scan, रक्तामध्ये निदान नसेल तर नाडीत सापडते, यालाच आयुर्वेदिक म्हणतात, असे डॉक्टर पवार यांनी सांगितले. त्यावेळी काही उत्तम शिष्यांना पुरस्कारही देण्यात आले. या कार्यक्रमात सांगलीचे डीवायएसपी संदीप भागवत, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष पत्रकार शिवराज काटकर, प्रसिद्ध डॉक्टर रामदास हजारे, डॉक्टर मनीषा पाटील वाघ, डॉक्टर सौ विनया हजारे, प्राचार्य doctor Vishwanath Mhetre, doctor Pethe sir, doctor Vaishali Pawar, doctor सौ पल्लवी मोहिते, डॉक्टर रवी पाटील, डॉक्टर सुमित पाटील, रवी हजारे यांच्यासह आयुर्वेदिक डॉक्टर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पवार आयुर्वेदिक पंचकर्म अँड रिसर्च सेंटर यांनी केले होते.